डार्क वेब किंवा डीप वेब ही इंटरनेटची अशी जागा आहे जिथे जगभरातील काही काळोख आणि भयंकर गोष्टी घडतात. ड्रगचे व्यवहार, बेकायदेशीर करार, गुप्त रूम्स, प्राणघातक खेळ, अशा गोष्टी ज्या कल्पनेपलीकडच्या आहेत. सर्व व्यवहार बिटकॉईनसारख्या डिजिटल चलनातून होतात, ज्यामुळे कोण देतो आणि कोण घेतो हे शोधणे जवळजवळ अशक्य असते. आपण पाहतो ते फक्त दोन पर्सेंट इंटरनेट आहे. खरा भयंकर भाग म्हणजे डीप वेब. इथे पोहोचणे सोपे नाही. डॉट ऑनियन एक्सटेन्शन असणाऱ्या वेबसाईट्स फक्त टॉरसारख्या खास राउटर्सने दिसतात. येथे काही दृश्य अगदी विचित्र आणि भीतीदायक आहेत, त्यामुळे पाहताना खबरदारी घेणे आवश्यक आहे. माझ्या मित्रांनी सांगितलं होतं की त्यांनी काही वेबसाईट्स पाहिल्या आहेत ज्या इतक्या विचित्र आहेत की आठवणी आयुष्यभर राहतात. मी सुरुवातीला हसलो, पण मनात जिज्ञासा निर्माण झाली. त्या रात्री मी डीप वेब ॲक्सेससाठी लागणारे सगळे साधन तयार केले. मला आधीच सांगितले होते की काही लिंक फसवू शकतात, पण माझ्या जिज्ञासेने मला थांबवले नाही. काही वेळाने मी एका लिंकवर पोहोचलो. नाव होतं the night guard. Click केल्यावर पेज ओपन झाला. उजव्या कोपऱ्यात रेड डॉट ब्लिंक होऊ लागला आणि आवाज आला.
Tonight, the Night Guard presents three households. Watch carefully and choose one.
तीन थंबनेल दिसत होती. एक कुटुंब, आई बाबा आणि दोन मुलं, एक गर्भवती जोडपी आणि एकाकी स्त्री आणि पाळीव कुत्रा. मी पहिल्या व्हिडिओवर क्लिक केलं. कुटुंब घरातले दैनंदिन जीवन करत होते. बागेत खेळ, टी व्ही पाहणे, रात्री जेवण. अचानक व्हिडिओ थांबला. दुसऱ्या व्हिडिओमध्ये जोडपे दिसले. सुरुवातीला सर्वसाधारण जीवन, पण नंतर खाजगी क्षणाचा प्रसंग ज्याने मला थक्क आणि अस्वस्थ केलं.
तिसरा व्हिडिओ एकाकी स्त्रीचा होता. ती घरात बसून टी व्ही पाहत होती, कुत्र्यासोबत खेळत होती, फोन तपासत होती. थोड्या वेळाने ती स्वतःला स्पर्श करायला लागली. मी घाबरलो, पण स्क्रीन थांबवू शकलो नाही. आवाज आला.
Now that you have seen, which will you choose?
माझ्या हृदयाची धडधड वाढली. हा एक प्रँक असू शकतो किंवा काही भयंकर खेळ सुरू आहे. मी तिसरा व्हिडिओ निवडला. एकाकी स्त्री विचार केला की जर काही झाले तर तिच्या कुटुंबाला धोका नाही. तत्काळ स्क्रीन बदलली. दोन वॉचमॅन इतर घरांकडे गेले. माझ्या समोरचा व्हिडिओ अचानक बंद झाला. इतर दोन व्हिडिओ मोठे होऊन प्ले होऊ लागले. त्या क्षणी भीती आणि तणाव अशा पद्धतीने वाटले की हातपाय सुन्न झाले. व्हिडिओमध्ये काळा कोट आणि टोपी घालणारे वॉचमॅन प्रत्येक घरात प्रवेश करत होते. आवाज पुन्हा आला.
Have you decided? Death comes swiftly. Choose one.
मी कम्प्युटरचा प्लग काढला. स्क्रीन काळी झाली. सकाळ झाली. हृदय अजूनही धडधडत होतं. काही दिवसांनी ईमेल पाहिला. The night गार्डकडून होता. त्यात लिहिलं होतं, "Thank you for your decision. You can return any time to play." ईमेलमध्ये photo होता. एकाकी स्त्री उद्यानात कुत्र्यासोबत चालते, फोनकडे पाहत, पण तिच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती. जणू तिने मला पाहिलंय आणि स्मित करत म्हणत आहे, तुझी निवड संपली नाही. पुढे मी शोध घेतला. प्रत्येक लिंक, प्रत्येक थंबनेल, अगदी माझा संगणक देखील वेगळा चालू लागला. रात्री मला वाटायला लागले की कोणीतरी माझ्या घरात प्रवेश करतोय, पण भौतिक शरीर दिसत नव्हतं. फोन अचानक स्क्रीनवर व्हिडिओ चालू करतो, माझ्या निर्णयावर नजर ठेवतो आणि रेड लाईट चमकते. त्या रात्री मला जाणवलं, डीप वेब हा फक्त इंटरनेटवरची जागा नाही. तो एक प्रत्येकाला पाहणारा, निर्णय घेणारा आणि भूतकाळासारखा सतत आठवण करून देणारा जीव आहे.
कधीही डीप वेबवर काय पाहावे किंवा निवड करावी याचा विचार करताना सावध राहा, कारण एकदा निवड झाली की ती कधीही संपत नाही. उर्वरित कथा ऐका पुढील भागात. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल.